नमस्कार, आपण पाहत आहात युगबदल न्यूज मराठी. जिजाऊ जयंती निमित्ताने जिजाऊ सभागृहाचे दुरावस्था विरोधात वंचितचे अभिनव आंदोलन. सभागृहात सफाई आणि शहरात एकवीस ठिकाणी स्वाक्षरी अभियान संपन्न. अकोला शहरातील एकमेव राजमाता जिजाऊ सभागृहाची दयनीय अवस्था पाहता शासनाचे लक्ष वेधण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिजाऊ जयंतीच्या निमित्ताने आज अकोला जिजाऊ सभागृहाचे परिसरात सफाई अभियान प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर आणि युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्वात राबवण्यात आले. तसेच शहरातील एकवीस प्रमुख चौकात स्वाक्षरी अभियान राबविण्यात आले. सकाळी आठ वाजता जिजाऊ जयंती निमित्ताने राजमाता जिजाऊ मासाहेब यांना वंदन करीत सफाई अभियान सुरू करण्यात आले. या सफाई अभियानात प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर तसेच युवा नेते सुजात आंबेडकर यांनी स्वतः परिसराची सफाई केली. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.